संत निवृत्तीनाथ महाराज यांचा सातशे सत्ताविसावा समाधी सोहळा अहमदनगर इथे संपन्न झाला. त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरकडे प्रस्थान झालेल्या संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अहमदनगर शहरामध्ये थांबली असता आज समाधी सोहळ्यानिमित्त गोसावी महाराजांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या संजीवनी समाधीबाबत माहिती दिली. यावेळी हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते.
समाधीमध्ये जाऊन त्यांनी भेट घेतली आहे. भौतिक नाही आहे, ज्यांचा देह दिव्य आहे. सहाव्या अध्यायामध्ये योगी पुरुषाचं वर्णनामध्ये आजही महाराज समाधीत बसलेले आहे. याच्यामध्ये अंधानुकरण नाही आहे. आपल्याला वाटतं कसं शक्य आहे, देह मातीत गेला म्हणजे त्याची
समाधी बैसला ते प्राण बाबा बाळचंदो.
समाधीमध्ये जाऊन.